Majha Solapur news channel.
राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी विरोधक आक्रमक झालेले दिसले. त्यांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवरच सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. फसवणूक नको, आरक्षण द्या अशी जोरदार घोषणाबाजी विरोधकांनी विधानसभा परिसरात केली. राज्यातील आशा सेविकांच्या आंदोलनाची सरकारने दखल घ्यावी अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज दिनांक सव्वीस रोजी अधिवेशन सुरू होताच केली. या मागणीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उत्तर दिले. ते म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आशा सेविकांच्या प्रश्नांवर अनेक वेळा वेळ दिला आहे. आशा सेविकांच्या बाबतीत सरकार सकारात्मक आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.